शेअर मार्केटच्या नावाखाली तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीस गुन्हा दाखल होताच काही तासातच शेवगाव पोलिसांनी सापळा रचत जेरबंद केलाय. शेवगाव तालुक्यातील साईकृपानगर, खंडोबानगर, आखेगाव रोड येथील रहिवासी अवधूत केदार यांनी या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, Gurukrupa trading invest share market ट्रेडिंगच्या नावाखाली तेहतीस लाख पन्नास हजार रुपये फिर्यादी आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाली आहे, अशी त्यांनी फिर्याद दिली. त्यावरून शेवगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल होताच गुन्ह्यातील आरोपी सखाराम ढोरकुले आणि फ्रान्सिस मगर या दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल होताच ते पळून जाण्याच्या तयारीत असतानाच शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत पोलीस पथक तयार करून आरोपी सखाराम ढोरकुले याला शेवगाव पैठण रोडने जात असताना मोटरसायकलवर पाठलाग करून पकडण्यात आलं. तर आरोपी फ्रान्सिस मगर याला आखेगाव रोड शेवगाव येथून ताब्यात घेऊन त्यांना शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून संबंधित गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तर त्यांना जिल्हा सत्र न्यायालय अहिल्यानगर येथे हजर केलं असता आठ दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. तर संबंधित आरोपींविरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today twenty four, Shevgaon.